हे बघा, जे काय जाळपोळ तिथे झालं त्याला मी समर्थन करत नाही आणि मी समर्थन करत नाही. पण ही वेळच का आली, ही वेळच का आली ह्याच्याबद्दल त्यांनी काय केव्हा विचार केलाय का? बरं, शाहू फुले आंबेडकरांच्या बद्दल ते बोलतात, शिवाजी महाराजांच्या बद्दल माझ्याबद्दल बोलतात, तो ते जलील कोण आहे ते. पण मला एक सांगा, ज्यावेळी भीमा कोरेगावचा विषय झाला त्यावेळी ते काय बोलले का? भीमा कोरेगावचा विषय झाला तर पार्लमेंटमध्ये बोलणारा मी खासदार आहे. शाहू महाराजांच्या बद्दल बोलतात ना, ते खासदार होते ना. तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती जर पार्लमेंटमध्ये कोणी सुरू केली असेल तर हा संभाजी छत्रपती. त्यावेळी ते पुरोगामित्व त्यांना लक्षात नाही येत का? माझं त्यांना विनंती राहणार आहे, तुम्ही एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे, तुम्ही खासदार होऊन गेलेले आहे, राहिला होता तुम्ही खासदार, तुम्ही महाराष्ट्रात जातीयच्या लाईनवर वळण घेऊ नका, नाही इतके वाईट पडसाद जर पडले तर त्याला जबाबदार ते राहतील.